MIDC police station गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 408/2025, भारतीय न्याय संहिता कलम 319(2), 318(4), 204, 126(2), 115(2), 351(2), 352(3)(5) प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 27/4/2025 रोजी ते दिनांक 2/5/2025 रोजी व 5/5/2025 रोजी, भावी इंग्लिश मीडियम स्कूल, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 7/5/2025 रोजी 1 वाजून 39 मिनिटाला. फिर्यादीचे नाव रोहिदास पांडुरंग मुळीक, वयवर्ष 45, राहता मुक्काम पोस्ट सासकल, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आरोपीचे नाव दशरथ चौहान, क्षितिजा क्षीरसागर उर्फ संगीता क्षीरसागर, अशोक शामल व त्यांचे साथीदार. फसवणूक रुपये 1,48,000 रुपये. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील आरोपित क्रमांक 2 हिच्या घरात वरील आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीकडून 1 लाख रुपये रोख, आरोपित क्रमांक 2च्या फोनपेवर 10,000 रुपये व आरोपित क्रमांक 3 याच्या फोनपेवर 20,000 रुपये व तसेच मुलीला लग्नात घालण्यासाठी साडीला 18,000 रुपये घेऊन फसवणूक केली आहे व तसेच फिर्यादीचा भाऊ दत्तात्रय याचा मोबाईल काढून घेतला आहे व त्यातील व्हिडिओ शूटिंग डिलीट केले आहे व तसेच आरोपित क्रमांक 3 हा पोलीस असल्याची बतावणी करून फिर्यादीस व भाऊ यास खोट्या गुन्ह्यात अडकावतो म्हणून दमदाटी करून हाताने मारहाण केली आहे म्हणून तपास पोसई बनसोडे हे करीत आहेत.